हरवलेला मोबाईल परत मिळेल अशी अपेक्षा अनेकांना नसते, पण पाचपावली पोलिसांनी ही शक्यता प्रत्यक्षात उतरवली आहे. तब्बल वीस हरवलेले मोबाईल शोधून त्यांनी त्यांच्या मालकापर्यंत परत केले आहेत.
सुमारे अडीच लाख रुपयांचे हे मोबाईल फोन पाचपावली पोलिसांनी तांत्रिक ट्रॅकिंग पद्धती वापरून शोधून काढले आणि योग्य मालकांपर्यंत पोहोचवले असता Pachpaoli Police ठाण्यात या मोबाईल हस्तांतरणाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यामध्ये लकडगंज विभागाच्या असिस्टंट कमिशनर श्वेता खाडे, पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत, पोलीस उपनिरीक्षक विशाल सांगोडे आणि त्यांची टीम उपस्थित होती. हरवलेली किमतीची उपकरणं मिळाल्यानंतर नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. पाचपावली पोलिसांच्या या तांत्रिक कौशल्याचे आणि जनतेसाठी घेतलेल्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. फक्त गुन्हे उघडकीस आणणेच नव्हे, तर जनतेच्या छोट्या छोट्या समस्या सोडवण्यातही पोलिसांचं योगदान असावं लागतं आणि पाचपावली पोलिसांनी त्याचं एक उत्तम उदाहरण घालून दिलं आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
ते मोबाईल हे जे गहाळ झालेले मोबाईल होते, गहाळ कंप्लेंट आपल्या पोलीस स्टेशन पाचपावली येथे प्राप्त होत्या आणि ते मोबाईल पोलीस पाचपावली आणि पाचपावलीची जी टीम आहे मिसिंगची, मिसिंग मोबाईलची, त्यांनी ते शोधून काढलेले आहेत आणि आज ते आम्ही त्यांना परत केले.
अ, कितीचा मुद्देमाल होता आणि किती वाटप केले आहे, काय सांगाल आणि कुठल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली होती?
ही कारवाई माननीय डी सी पी मॅडम, माननीय सी पी सर यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आली होती आणि जवळपास दोन लाखाच्या आसपासचा हा मुद्देमाल आहे. याच्यामध्ये आशिष पाटील आणि विशाल सांगोळीकर यांनी या दोघांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे.